नमस्कार, मी Nikhil Bane.
नमस्कार, मी Siddhesh Nagwekar.
नमस्कार, मी Mandar Mandavkar.
मित्रांनो, आमचं यूट्यूबवर पोरं बदनाम नावाचं एक गाणं आलेलं आहे आत्ताच. सो लवकर लवकर जा यूट्यूबवर आणि ते सर्च करा आणि आमचं गाणं कसं वाटतंय ते नक्की आम्हाला कळवा. लाईक करा, शेअर करा आणि शुभम प्रोडक्शनच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.
हे गाणं जेव्हा तुम्हाला विचारलं तेव्हा काय रिॲक्शन होती आणि शूटिंग करताना काय धमाल केली, आम्हाला ऐकायला आवडेल.
विचारलं जेव्हा त्याने गाणं आम्हाला की तुम्ही करू शकता का, तर आम्ही त्यांच्या तोंडावर हसलो. <laughs> कुठे एवढी हिंमत करताय, पागल झालात काय ही? आणि खरंच हीच जेन्युअनली रिॲक्शन होती. हे आमचा हेमंत दादा म्हणून आहे आणि हेमंत दादा म्हणजे तो आमचा दादाच आहे, म्हणजे तो त्याला काही पण सांगा, दादा हे पाहिजे, 5व्या मिनिटाला आमच्याकडे येतं. तसं त्याने डायरेक्ट एक मित्र म्हणून आणि एक भावकी म्हणून त्याने आमच्यासमोर हे गाणं आणलं की बाळांनो हे तुम्हाला करायचं आहे. आणि तुम्हाला त्यांनी सांगितलं आम्हाला, त्यांनी मला विचारलंच नाही, हे तुम्हाला करायचं आहे. डायरेक्ट विश्वास टाकला होता. पण आम्ही खरंच त्यांच्यावर हसलो होतो, म्हणजे असं की अरे नाही भाऊ, एवढी कुठे नाही, आम्हाला जमणारच नाही. पण त्यांनी विश्वास टाकला आणि आम्ही ते गाणं केलं आहे म्हणून.
आणि खरं सांगू तर थोडं दडपण पण होतं, कारण की आम्ही तिघांनी पहिल्यांदा हे गाणं केलं आहे, म्हणजे गाणं असं शूट केलं, त्यात तिघंही आम्ही लीडला आहोत. आणि ह्या गाण्यात एक सांगेन की खूप मोठी मोठी नावं आहेत ऑलरेडी, म्हणजे चैतन्यने हे गाणं गायलं आहे, अनिरुद्ध निमकर यांनी ते संगीतबद्ध केलं आहे, त्याच्यानंतर सचिन आंबट ज्याने जो दादाने खूप गाणी केली आहेत ऑलरेडी, व्यंकटेश दादा ज्याने कोरिओग्राफी केली. सो ही नावं असताना त्यात आपणही त्यात काहीतरी करायचं हीच आधी भीती होती, <laughs> त्यात ते डान्स करायचं आहे. सो पण ते सगळ्यांनी मेहनत घेतली, सगळ्या टीमचा मेहनत आहे आणि श्रेय आहे, आणि आम्ही तिघांनी पण मेहनत घेतली आणि हे गाणं आज फायनली आलं आणि खूप मजा केली आम्ही डेफिनेटली, आणि टीमच तशी होती त्याच्यामुळे.
ह्या दोघांनी प्रवासाबद्दल सांगितलंच, त्याबद्दल मी नाही बोलणार. मला या सगळ्यातनं एक गोष्ट कळली की कधी कोणावर हसू नये. मग चुकलो ना तर ते खरंच काय चुकणं असतं ना हे मला शूट करताना कळलं की चुकलं की चुकतो माणूस. त्यावर जर कोणी समोरून हसला ना की त्याला वाईट वाटत असेल किंवा त्याला काहीतरी वाटत असेल हे आपण विचार नाही करत. काही असेल मग तो चुकला की आपण पटकन हसतो रे, अरे ह्याला जमतच नाही. पण करताना जाणवलं की काय वाट लागते ते. त्यामुळे मला असं वाटतं की कधी कोणावर हसू नये पटकन किंवा कोणाला जज करू नये पटकन की ह्याला जमतच नाही किंवा अरे ह्याला काय जमणार आहे. हे जे आपण पटकन रिॲक्शन देतो ना कोणाला एखाद्याला, सो त्या न देता ते करून बघावं आपण स्वतः आणि मग ठरवावं की हे आपल्याला जमतंय की नाही जमतंय. त्यामुळे ह्या सगळ्या प्रवासात एक कळलं की कधी कोण आपल्यासमोर चुकलं की त्याला पटकन असं हसून त्याला खिल्ली उडवू नये, कारण आम्ही ही प्रोसेस करताना आम्हाला कळलं की आम्ही कितपत चुकतो किंवा आम्हाला ते कितपत जमत नाही आहे. सो हे त्यातून आम्हाला शिकायला मिळालं असं मला वाटतं. त्यामुळे गाणं चांगलंच झालं, आम्ही मेहनत घेऊन ते केलंच आहे. तर नक्की आमचं गाणं बघा आणि आवडलं असेल तर नक्की कमेंट करा आणि शुभम प्रोडक्शनच्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Thank you.
नक्कीच. आणि मला वाटतं की मित्रांचं गाणं आहे त्यामुळे अनेक मित्र मिळून रील बनवतील. पण निखिल आणि मंदार, शेवटचं विचारते की हास्य जत्रेतल्या कुठल्या मित्रांबरोबर या गाण्यावर रील बनवायला आवडेल तुम्हाला?
मला असं वाटतं मी, मंदार, प्रथमेश, सावत्या, श्रमेश आणि पृथ्वी आणि ओंकार राऊत, आम्ही 6-7 जण मिळून छान रील करू असं मला वाटतं. आणि शेवटचा प्रश्न बोलून बोलून पुढचे दोन प्रश्न विचारते, ही पटकन बोला.
नाही.
नाही, सेम सेम सेम, माझा पण सेम आहे. फक्त आमची मुलींचं जर गँग करायची झाली, जसं मुलाची गेली तसं मुलींच्या पण, आणि सगळेच करतील ॲक्च्युली. आमचा समीर दादा, मी त्या अरुण सरांसोबत करेन, अरुण सर आहेत, प्रभा दादा त्यांच्यासोबत करेन, श्याम दादा आहे त्यांच्यासोबत करेन रील.
नक्कीच, तर आम्ही उत्सुक आहोत, रील फटाफट बनवा.
Yes,
आणि thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
thank you.